शहादा मोहिदा रस्त्यावर साधूच्या दोन इसमांनी चाकूचा धाक दाखवून दाम्पत्याकडून सुमारे दोन लाख रुपये किमतीचे तोळे सोन्याचे दागिने हिसकावून नेल्याची घटना घडली याबाबत रात्री उशिरापर्यंत पोलिसात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती याबाबत या सविस्तर वृत्त असे की तालुक्यातील कहाटूळ येथील संजय शंकरमाळी व रेखा शंकरमाळी हे दाम्पत्य शहादा येथील डोळ्यांच्या दवाखान्यात उपचार करून दुपारी तीन वाजेच्या सुमारास मोटरसायकलने परत जात असताना मोहिदे गावाच्या पुढे किसान विद्यालयासमोर एका पांढऱ्या रंगाच्या स्वीप डिझायर गाडीतील साधूच्या वेशातील इसमाने त्यांना थांबविले साधूने माळी दाम्पत्याला विचारणा केली की प्रकाश आश्रमात जायचे आहे त्यावर तुम्ही चुकीच्या ठिकाणी आले आहे तसे दाम्पत्याने सांगितल्यानंतर साधूने चाकू काढून संजय माळी यांच्या गळ्याला ला लावत धमकावले व सांगितले तुमच्याकडे असलेले दागिने व पैसे तात्काळ द्या अन्यथा तुम्हाला मारून टाकू घाबरलेल्या संजय माळी यांनी त्यांच्या हाताच्या बोटातील अंगठी तर रेखा माळी यांनी त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र व हातातील अंगठी असे सुमारे दोन लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने साधूला सोपवलेत सदर सोन्याचे दागिने घेऊन बनावट साधू वाहनासह फरार झालेत याबाबत संजय माळी यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्या शहादा पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदविण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक निरीक्षक प्रताप सिंह मोहिते करीत आहेत